Hello everyone, welcome to the last bite. आज आपण संक्रांत स्पेशल तिळाचे लाडू कसे बनवायचे ते पाहणार आहोत. आपण पाहूया तिळाचे लाडू बनवायला लागणारे साहित्य. शंभर ग्रॅम चिक्कीचा गूळ, शंभर ग्रॅम तीळ. बाजारात दोन प्रकारचे तीळ अवेलेबल आहेत. हे अनपॉलिश तीळ आहेत आणि पांढरे शुभ्र जे असतात ते पॉलिश तीळ असतात. पंचवीस ग्रॅम शेंगदाणे. ह्याचं प्रमाण आपण गूळ आणि तिळाचं प्रमाण आपण सारखंच घेतलेलं आहे. शंभर ग्रॅम चिक्कीचा गूळ, शंभर ग्रॅम तीळ आणि पंचवीस ग्रॅम म्हणजे त्याचंच पाव पट आपण शेंगदाणे घेतलेले आहेत आणि हाफ टीस्पून वेलची पावडर. तर तर चला मग आपण लाडू बनवायला सुरुवात करूया. सर्वात प्रथम आपण तीळ भाजून घेऊया. तीळ आपल्याला एकदम मध्यम गॅसवर भाजायचे आहे. हे तीळ अगदी पाच मिनिटात भाजून होतात. आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. त्याचबरोबर आपल्याला शेंगदाणेही भाजून घ्यायचे आहेत. व हे शेंगदाणे भाजून झाल्यावर आपण ह्याला ओबडधोबड थोडेसे दरदरीत कुटून घेणार आहोत. आपले शेंगदाणे ऑलमोस्ट भाजून झालेले आहेत. आता ह्याला आपण थोडंसं थंड करून कुटून घेऊया. आपण एक टेबलस्पून तूप टाकूया.
तूप मेल्ट झाल्यावर आपण त्यात चिक्कीचा गूळ ॲड करू. ह्या गुळाचा आपल्याला प्रॉपर पाक नाही बनवायचा आहे. हा गूळ वितळून एक ते दोन मिनटं ह्याला स्लो गॅसवर ठेवायचं आहे आणि आपल्याला ह्यात तीळ ॲड करायचे. हे गूळ आपल्याला मध्ये मध्ये ढवळत राहायचं आहे. गूळ मेल्ट झालेला आहे आणि त्याला आता बबल्स आलेले आहेत. ह्या स्टेजला आपल्याला वेलची पावडर आपण ॲड करूया, जेणेकरून ही प्रॉपरली सगळीकडे मिक्स होईल. आणि या स्टेजला मी आता गॅस बंद करते. जर गुळाला आपण जास्त वेळ गॅसवर ठेवलं वितळल्यावर तर लाडू कडक व्हायची शक्यता आहे. त्याच्यामुळे आपल्याला जास्त त्याला उकळू न देऊन बबल्स आले की गॅस बंद करायचा आहे. आता ह्या स्टेजला मी ह्याच्यामध्ये तीळ ॲड करते आणि हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि त्याचबरोबर आपण शेंगदाणेही ॲड करणार आहोत. तर हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे लाडू आपण गरम गरम बांधायला घेतल्यावर हाताला खूप चटके लागतात. आपल्याला ह्याला गार होऊन द्यायची वाट बघायची नाही आहे. हे नॉर्मली थोडंसं एकजीव करून हाताला तूप लावून आपण ह्याचे लाडू वळायला घेणार आहोत. आहे ह्या स्टेजला आपण हाताला थोडंसं तूप लावून घेऊया, जेणेकरून आपल्याला गरम नाही लागणार आणि लाडू वळायला घ्यायला सुरुवात करूया.
असे छान लाडू तयार झालेले आहेत आणि त्याला शाहीनी शाईनही अगदी सुंदर आलेली आहे. याच प्रकारे आपण सगळे लाडू वळून घेऊया. आता आपण ऑलमोस्ट लाडू बनवून घेतलेले आहेत. आता ह्या स्टेजला हे मिश्रण घट्ट झालेलं आहे, म्हणून आपण दोन मिनटं दोन सेकंड गॅसवर फक्त हे मेल्ट करून घेणार आहोत. हे आपण गॅसवर दोन मिनटं मेल्ट करून घेतले आहे. हे पूर्ण कढई सोडली आहे, लूज झालेलं आहे मिश्रण. आता या स्टेजला आपण याचे लाडू वळूया. इथे आपले लाडू बनवून झालेले आहेत. शंभर ग्रॅम तिळामध्ये आपले अंदाजे मीडियम साईज बावीस लाडू तयार आहेत. नक्की करून पहा.